गूढकथांच्या दुनियेत तुमचे सगळ्यांचे स्वागत आहे. तुम्हाला जर भूताखेतांच्या गोष्टी, रहस्यमयी कथा, अदृश्य शक्ती हे सगळं ऐकायला आवडत असेल तर ह्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच कथा तुम्ही रोज ऐकू शकताय. आजची गोष्ट आपल्याला पाठवलेली आहे सानिका जोशी यांनी. ही गोष्ट मी 10वीत असतानाची आहे. आमचं एकत्र कुटुंब होतं. एकत्र कुटुंब म्हणजे माझे बाबा, माझे 2 काका व एक आत्या असे आम्ही सर्व एकत्र राहत होतो. त्यापैकी माझे बाबा व एक काका यांचे लग्न झाले होते. तर सगळ्यात छोटा जो काका होता त्याचे लग्न व्हायचे होते आणि त्याच्यासाठी मुलगी बघण्याचा कार्यक्रम त्यावेळेला सुरू होता. आत्या अजून कॉलेजमध्ये जात होती. सगळे अगदी छान चालले होते. आमच्या काकासाठी एक स्थळ आले होते, जिथे मुलगी बघण्याचा कार्यक्रम देखील झाला. मुलीकडच्यांनी लगेच होकार देखील कळवला होता. पण मुलीची चौकशी केल्यानंतर तिच्याबद्दल काहीतरी चुकीचे समजल्यामुळे आमच्या घरातल्यांनी त्या स्थळाला नकार कळवला. त्यानंतर काही दिवसांनी परत 1-2 स्थळे पाहण्याचा कार्यक्रम सुरूच होता. काही वेळेला आमच्याकडून होकार, त्यांच्याकडून नकार असे होत होते. काही ना काही अडचण येऊन काकाचे लग्न जमतच नव्हते आणि त्यानंतर सगळं सुरळीत चालू होतं. रोज रात्री जेवल्यानंतर आमचा छोटा काका शतपावली करण्यासाठी बाहेर जायचा. एक दिवशी त्याला खूपच उशीर झाला, त्यामुळे मोठे काका व बाबा त्याला शोधण्यासाठी बाहेर निघणार. तेवढ्यात तो घाबरलेल्या अवस्थेत धापा टाकतच घराकडे धावत आला. त्याला अशा अवस्थेत बघून काका आणि बाबा 2 मिनिटांसाठी गोंधळले. त्यांना कळलेच नाही काय झाले. जेव्हा ते त्याच्याजवळ धावत गेले तेव्हा त्यांना असे वाटले कोणीतरी त्याचा पाठलाग करत आहे. काका बाबा व मोठ्या काकांजवळ न थांबता तो त्याच्या रूममध्ये जाऊन लपून बसला. 2 मिनिटांसाठी घरात कोणालाच काही कळले नाही. काका व बाबा पुढे जाऊन बघून आले की ह्याचा पाठलाग कोण करत आहे, काय झाले आहे. आणि हे सगळ्यांसाठीच खूप जास्त आश्चर्यकारक होते, कारण काकाचा स्वभाव हा खूप शांत, सगळ्यांशी मैत्री, त्या विभागात त्याचा कोणीही शत्रू नाही असं बोलायला देखील काहीच हरकत नाही. त्यामुळे नक्की त्याच्यासोबत काय झाले हे कळायलाच मार्ग नव्हते, कारण तो काहीच बोलायला तयारच नव्हता. व 2 भावांपेक्षा लहान छोटा भाऊ असल्यामुळे दोन्ही भावांचा देखील त्याच्यावर खूप जीव होता. हा सगळा प्रकार होईपर्यंत रात्रीचे 12 वाजले होते. काय करावे कोणाला काहीच कळत नव्हते. शेवटी बाबा आणि काका त्याच्या दरवाजाच्या बाहेरच बसून राहिले. आमचे मोठे काका सारखे खिडकीत जाऊन त्याला आवाज देत होते, पण तो बेडवर शांतपणे बसलेला होता. त्या दिवशी घरात कोणीही झोपले नाही, सर्व जागे होते. कोणाला काहीच कळत नव्हते व सकाळ होण्याची वाट बघत होते. शेवटी एकदाची सकाळ झाली आणि काका उठला. त्याने दरवाजा उघडला व तो बाहेर आला. बाहेर आल्यानंतर मोठ्या काकांनी त्याला अक्षरशः मिठी मारून रडू लागले. काका मिठी मारल्यामुळे थोडेसे भानावर आले. नंतर त्यांना हॉलमध्ये आणून बसवण्यात आलं.
व त्याच्यानंतर आमच्या मोठ्या काकीने म्हणजेच मोठ्या आईने त्यांच्यासाठी चहा आणला. ते चहा प्यायले, पाणी प्यायले, नाश्ता केला आणि मग शांतपणे झालेला प्रकार सर्वांना सांगू लागले. ते म्हणाले,
काल रात्री मी जेव्हा जेवल्यानंतर बाहेर फिरायला गेलो ना, तेव्हा नाक्यावर पोचल्यावर मला पिंटू भेटला व तो बोलला, चल आज जरा गप्पा मारत मारत पुढे एक फेरफटका मारून येऊया. मी त्याच्याबरोबर फेरफटका मारायला पुढे गेलो आणि आम्ही चालत चालत समुद्रकिनाऱ्यावर पोहोचलो. तोपर्यंत पिंटू माझ्याशी काहीतरी विचित्र गप्पा मारायला लागला. मला पण थोडं विचित्र वाटत होतं, पण कळत नव्हतं. मला असं वाटलं कदाचित त्याचा मूड खराब असेल, काहीतरी झाले असेल म्हणून तो असा विचित्र बोलत असेल. पुढे बोलता बोलता पिंटू समुद्राच्या लाटांच्या जवळजवळ जाऊ लागला. मला ते फार विचित्र वाटू लागले. तेवढ्यात पिंट्या मला म्हणाला, चल ना आपण समुद्रात पोहूया. ते ऐकून तर मला फारच विचित्र वाटले व मला काय झाले माहीत नाही. मी देवाचा धावा सुरू केला व तिथून पळालो. आणि जेव्हा मी पुढे आलो तेव्हा मागून मला आवाज आला, वाचलास असं तुला वाटत असेल, पण आता तुझी सुटका नाही गड्या. आणि पिंट्या विकृत असं हसू लागला. आणि थोड्या वेळाने जेव्हा मी मागे वळून पाहिले तो पिंट्या नव्हताच. ते काहीतरी विकृत होतं, काहीतरी विचित्र असा वेगळाच प्राणी होता तो, काळा कुट्ट, 6 फूट उंच. मला काय करावे कळले नाही व मी तिथून पळालो.
हे सगळं ऐकून घरातल्यांना काय बोलावे हे समजतच नव्हते, कारण हा प्रकार सगळ्यांसाठीच नवीन होता. ह्या आधी कोणी काहीच असं ऐकलं नव्हतं. पण त्या दिवसानंतर आमच्या घरात हळूहळू सगळंच बदलू लागलं. घरातलं वातावरण बदलू लागलं. त्या रात्रीपासून रोज रात्री 12 ते 2मध्ये कोणतरी आमचा दरवाजा खूप जोराजोरात वाजवत असायचा. पण जेव्हा पण बाबा किंवा मोठे काका दरवाजा उघडून बघायचे तेव्हा बाहेर कोणीच नसायचं. आमच्या मोठ्या आईने घरात उपास तापास पूजा करायची सुरुवात केली. ही रोज काही ना काही विचित्र असं घडायचंच. आमच्या छोट्या काकाची तब्येत दिवसेंदिवस अजूनच बिघडत चाललेली. खूप सारे डॉक्टर त्याचा इलाज करत होते, पण कुठेही त्याला काहीही गुण येत नव्हता. आता अजून एक विचित्र गोष्ट घडायला लागलेली. बाबा व मोठे काका हे त्यांचे कपडे जेव्हा दुसऱ्या दिवशी धुवायला टाकायचे तेव्हा त्यांच्या खिशामध्ये अभीर लावलेले तांदूळ सापडायला लागले होते. आमच्या बाबांचे व मोठ्या काकांचे एक मोठे किराणा मालचे दुकान होते, जिथे नेहमी गिरायकांची खूप गर्दी असायची. अचानक भयानक ती गर्दी देखील कमी व्हायला लागली आणि सतत काहीतरी दुकानामध्ये देखील अघटित घटना घडायला लागल्या. सतत नुकसान व्हायला लागले. हळूहळू काय होतं हे समजतच नव्हते. त्यातच भर की काय, हळूहळू घरासमोरची संपूर्ण बाग सुकायला लागली. एवढंच काय, तर आमची आंब्याची जी मोठी वाडी होती त्यातली मोठी मोठी झाडं सुकून कोसळू लागली. हे सगळं काय होतंय काही समजतच नव्हतं. घरातलं पूर्ण वातावरणच बदलत चाललं होतं.
आजकाल कोणी झोपतही देखील नव्हतं. जो तो विचार करत होता, कोणाला काहीच कळत नव्हतं काय होतंय. मोठ्या आईने तर सगळ्या प्रकारचे उपास तापास करून बघितले, पूजा करून बघितली, काही फरकच येत नव्हता. तिकडे छोटा काका भ्रमिष्ट व्हायला लागलेला. तो काहीही बडबडायचा, कधीही उठून किंचाळायचा. एवढेच काय, शेजाऱ्या पाजाऱ्यांचा देखील आमच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन बदलला होता. सगळं वातावरणच बदललं होतं. आमच्याकडे कोणीच यायला मागायचं नाही. संपूर्ण दिवस आम्ही घरात फक्त आणि फक्त तणावाखाली होतो. प्रत्येक क्षणाला सतत भीती वाटायची की आत्ता काय होईल. आमची आत्या ज्या कॉलेजात जायची तिथे तिची एक मैत्रीण होती. तिने हा सगळा प्रकार तिच्या मैत्रिणीला सांगितला. त्या मैत्रिणीने हा सगळा प्रकार घरी जाऊन आपल्या आईला सांगितला. तिची आई खरंच आमच्यासाठी देवदूतासारखीच ठरली, कारण तिला हा सगळा प्रकार कळल्यावर ती लगोलगच आमच्या घरी आली व आमच्या मोठ्या आईशी व माझ्या आईशी काहीतरी बोलली. त्यानंतर माझी मोठी आई, माझी आई, माझे बाबा व मोठे काका हे सगळे मिळून त्यांच्यासोबत कुठेतरी गेले. पण त्यावेळेला घरातलं वातावरण इतकं भयाण होतं की आम्हा मुलांना घरात एकटं राहायला भीती वाटायची. ते सगळे परत येईपर्यंत आम्ही घराच्या बाहेर ओटीवर बसून होतो. जवळजवळ 2 तासानंतर घरातले सगळे मंडळी घरी परत आली व तेव्हा मी पाहिले मोठ्या काकांच्या हातात एक नारळ होता. तो त्यांनी आणून घरातल्या देवासमोर ठेवला व हात जोडून काहीतरी पुटपुटले. त्यानंतर आम्हाला कोणी काहीच सांगत नव्हते ते कुठे गेले होते, काय करत होते. पण त्या रात्री खूपच भयानक प्रकार घडायला लागले. दरवाजा जोराजोरात कोणीतरी तोडण्याचा प्रयत्न करतोय की काय असा आवाज येऊ लागला. घराच्या सगळ्या खिडक्या जोराजोरात आपटू लागल्या. जोराचा वारा सुटला. मोठा काका तो तर किंचाळून जमिनीवर लोळू लागला. मी सगळ्यांनी कशीबशी घाबरत घाबरत ती रात्र घालवली. दुसरा दिवस सकाळ झाल्यावर काका देवघरात गेले व त्यांनी तो नारळ उचलला. तो नारळ घेऊन लगेचच ते कुठेतरी गेले. त्यानंतर बरोबर 2 तासांनी त्यांच्यासोबत 2 माणसं आली. त्या माणसांनी काळ्या रंगाचे कपडे परिधान केले होते व त्यांच्या लांब अशा दाढ्या मिशा होत्या. ते घरात काहीतरी पूजा करू लागले, काहीतरी मंत्र उच्चार करू लागले आणि घरात पटकन एक छोटासा हवन केला. आणि काय माहिती काय झाले, पण अचानक आम्हाला असं जाणवू लागलं जसं की घरामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी आली आहे. ती पूजा झाल्यानंतर त्या मांत्रिकाने प्रत्येकाच्या हातात एक काळा धागा बांधला व त्यानंतर आमच्या मेन दरवाजावर त्यांनी एक लाकडी मूर्ती बसवली आणि त्यानंतर आमच्या मोठ्या आईला सांगितलं की रोज सकाळी उठल्यावर घरातल्या मुख्य स्त्रीने म्हणजे तूच ह्याची पूजा करायची आहे व उंबऱ्याबाहेर पाणी शिंपडायचे आहे. हे तुला न चुकता रोज करायचे आहे. आणि अजून एक चमत्कार झाला, तो म्हणजे जवळजवळ 1.5 ते 2 महिन्यानंतर आमचा लहान काका स्वतःहून चालत त्याच्या रूमच्या बाहेर आला होता व सगळ्यांशी खूप नीट बोलत होता.
त्याचा आजारपण जणू कुठच्या कुठे पळालं होतं. त्यानंतर तो मांत्रिक पुढे बोलू लागला, तुमच्या घरावर कोणीतरी करणी केली होती आणि ही करणी तुमच्या ह्या छोट्या भावासाठी केली होती. पहिल्या दिवशी त्याच्यासोबत जो काही प्रकार झाला तो मांत्रिकाने आम्हाला सांगितला व तो म्हणाला, त्या दिवशी जर हा समुद्रावरून पळून आला नसता तर त्या दिवशीच ह्याला ती शक्ती त्याच्यासोबत घेऊन गेली असती आणि तुम्हाला सगळ्यांना या संकटाला सामोरंच जावं लागलं नसतं, कारण हे त्याच्यासाठीच होतं. त्याला नेण्यासाठी ती शक्ती रोज तुमच्या दारावर रात्री येत होती. तो मांत्रिक सांगू लागला, ही करणी तुमच्या फार जवळच्या व्यक्तीने तुमच्यावर केली होती, कारण तुमचं वैभव ऐश्वर त्याला बघवत नव्हतं. त्याचप्रमाणे त्याने आणलेल्या स्थळाला देखील तुम्ही नकार दिला, त्यामुळे त्याला फार अपमानित झाल्यासारखं वाटलं आणि त्याचा बदला घेण्यासाठी त्याने कुठल्या तरी समुद्रातल्या शैतानाला हाताशी धरून तुमच्यावर ही करणी केली होती. त्यानंतर तो मांत्रिक बाबा व काकांबरोबर दुकानात गेला. तिथे देखील त्याने काहीतरी पूजा केली व त्यानंतर सगळं सुरळीत झालं. त्या दिवसानंतर पुन्हा आमचं घर जसं आधी आनंदित होतं तसं राहू लागलो. त्याचप्रमाणे आमचं दुकान देखील परत खूप जोरात चालू लागलं. मांत्रिकाने आमच्या घरातल्यांना जेव्हा विचारले की ही करणी ज्याने कोणी केली त्यावर तुम्हाला उलटवायची आहे का, तेव्हा बाबांनी आणि काकांनी ह्याला पूर्णपणे नकार दिला. याआधी भूतखेत किंवा अशा काही गोष्टी आम्ही मानत नव्हतो. जोपर्यंत अनुभव येत नाही, मी तर म्हणते कोणी मानूही देखील नका. पण आमच्यासोबत जे काही घडले, आम्ही जे काही अनुभवले, त्यामुळे आम्ही ह्या गोष्टीला कधीच नकार देणार नाही. कारण जर ह्या जगात देव आहे तर भूत देखील नक्कीच आहे.